एक रंजक व उद्बोधक कथा ऐका. तेराव्या शतकात संत ज्ञानदेव महाराजांनी मोक्षपतम नावाचा एक खेळ मुलांकरता तयार केला होता. मराठीत तो खेळ सापशिडी म्हणून ओळखला जातो. सुरुवातीला मुलांना नैतिक शिक्षण देण्यासाठी हा खेळ वापरला जात असे. ज्या चौकोनामध्ये शिडी सुरू होते तो प्रत्येक चौकोन सद्गुणाचे प्रतीक होते आणि सापाचे डोके असलेले चौकोन वाईटाचे प्रतीक मानले गेले होते. मूळ हिंदू खेळात सापांची संख्या शिड्यांपेक्षा जास्त होती. मूळ शंभर चौकोनी खेळ बोर्डावर बारावा चौकोन हा श्रद्धेचा होता, एकावन्नावा चौकोन विश्वसनीयतेचा होता, सत्तावन्नावा चौकोन उदारता, शहात्तरावा चौकोन ज्ञान आणि अठ्ठ्याहत्तरावा चौकोन तपस्वीपणाचा होता. हे असे चौकोन जिथे शिडीवर चढून माणूस मोक्षाप्रत जात असे, अशी एक मूळ कल्पना त्यात होती. ह्या उलट एकेचाळीसावा चौरस अवज्ञा, चव्वेचाळीसावा चौरस अहंकार, एकोणपन्नासावा चौरस अश्लीलता, बावन्नावा चौरस चोरी, अठ्ठावन्नावा चौरस खोटे बोलणे, बासष्टावा चौरस मद्यपान, एकोणसत्तरावा चौरस कर्ज, त्र्याहत्तरावा चौरस खून, चौऱ्याऐंशीवा चौरस क्रोध, ब्याण्णवा चौरस लोभ, पंच्याण्णवा चौरस दुराभिमान आणि नव्याण्णवा चौरस वासना यासाठी निर्देशित होता. आणि हे असे चौरस जिथे साप तोंड उघडे ठेवून वाट पाहत असे. शंभरावा चौरस महानिर्वाण किंवा मोक्षाचे प्रतिनिधित्व करत असे. प्रत्येक शिडीच्या वरच्या भागात देवाचे किंवा विविध स्वर्गांपैकी म्हणजे कैलास, वैकुंठ, ब्रह्मलोक यापैकी एकाचे चित्रण केले जात असे. खेळ जसजसा पुढे जातो तसतशी जीवनातल्या विविध क्रिया तुम्हाला बोर्डावर वर आणि खाली घेऊन जात असत. हा खेळ प्राचीन भारतात लोकप्रिय होता. तो पारंपरिक सनातन तत्त्वज्ञानाशी देखील जोडला गेला होता, ज्यामध्ये कर्म आणि कार्य किंवा नशीब आणि इच्छा असा एक वेगळा फरक मुद्दामून जाणीवपूर्वक दाखवला गेला होता. एकोणीसाव्या शतकाच्या उत्तरार्धात वसाहतवादी शासकांनी काही बदल करून हा खेळ इंग्लंडला नेला. सुधारित खेळात नैतिक आणि अनैतिक पैलू काढून टाकण्यात आले. या खेळात भारतीय व पाश्चात्य दृष्टिकोन किती वेगळे आहेत ते समजून येते आणि व्हिडिओ करायचा उद्देशही तोच आहे की आपण हे समजून घ्यायला हवे.